राहू द्या. जाऊ द्या आता, काय आपल्याला कधी बांधायचंय पण तसं घर?
बांधू तर आपण पण.
कधी बांधायचंय आपण तर बघू आता. पण बांधलंय त्यांनी चांगलं पण.
कशाचं बांधते पुढं, तेवढंच मग प्लास्टर व्हायना त्याच्याने, कशाचं बांधतंय पुढं.
बोले एक नंबर फडची टाकणार आणि हे ते.
आणि मी पण कसं खूप झालं म्हणा, पूजाला बोल म्हणलं, कशाचं बांधते ते आणि कशाचं काय करत.
हो, मला तर लय हसू आलं होतं, काय सांगायचं तुम्हाला. पण जाऊ द्या आता, काय करता. ह्या काय एवढं एवढंसं तोंड केलं त्या आबाने. आणि पण जाऊ द्या आता, काय करता, पैशा पुढं कोणाचं नसतं चालत, काय बी म्हणा. काय पूजा 10 वर्षांनी करेन आणि ते.
म्हणून तर मी त्याला म्हणू खूप तू नाही तर पूजाला बोल, आम्ही येतोच म्हणा. कशाची पूजा घालतो आणि कशाचं काय करायचं?
काय करा त्या आबाचं काय तुम्ही बी घेऊन बसला.
तेवढं बांधून बसलाय आता.
कशाचं पूजाला बोलवतोय ते आणि कशाचा काय खायचं वांद. 10 वर्ष झालं बांधकाम कर.